आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर मी असेल किंवा तुम्ही असाल, आपल्याकडे दोन चॉईसेस असतात, काहीतरी करण्याची आणि काहीतरी न करण्याची, काहीतरी चांगलं करण्याची किंवा काहीतरी वाईट करण्याची, योग्य रस्त्याने चालण्याची किंवा चुकीच्या रस्त्याने चालण्याची. तुम्हाला फक्त ही गोष्ट समजून घ्यायची आहे मित्रांनो की आयुष्य तुमचं आहे, तुम्हाला जसं वाटतं जसं हवं आहे तसं नाही, किंवा तुमचे जे स्वप्न आहेत त्यावर अजिबात डिसाईड होत नाही की तुम्ही किती सक्सेसफुल होणार आहात किंवा तुम्ही किती फेल होणार आहात. ते डिसाईड होणार आहे त्या छोट्या छोट्या गोष्टीवर जिथून तुम्ही सुरुवात करत आहात. आपण काय करत असतो? आपण असं करतो की खूप मोठी मोठी स्वप्न बघतो आणि ती स्वप्न लगेच पूर्ण व्हावी, लगेच मला अचिव्हमेंट मिळावी असं आपल्याला वाटतं. एकदम काहीतरी मोठी अचिव्हमेंट मिळेल हे शक्य नाही मित्रांनो. एक गोष्ट लक्षात घ्या, मोठ्या यशामागे कित्येक वर्षाची, दिवसाची, तासाची, मिनिटाची, सेकंदाची मेहनत असते. एखाद्याने ठरवलं की व्हायचं आहे मला खूप मोठं एखादा क्रिकेटर, वेटलिफ्टर, सिंगर किंवा डॉक्टर, इंजिनियर असं बरंच काही, तर तो लगेच होऊ शकतो का? वर्षानुवर्ष त्याला त्याच्या सरावाने हे दिग्गज लोक मोठे झालेले आहेत. छोट्या छोट्या गोष्टीची चॉईस करायला शिक शिका मित्रांनो, छोट्या छोट्या गोष्टी निवडायला शिका, प्रयत्न सुरू करा. आयुष्यात पुढे जाण्यासाठी काय हवं आहे, स्वतःच्या नजरेत उठायला हवं. जगाच्या नजरेत तर मग तुम्ही आपोआप उठून दिसाल. दिवसभरात तुम्हाला हजार निर्णय नाही घेता येत, तुम्हाला एक निर्णय घ्यायचा आहे आणि तो जो एक निर्णय घेतला आहे तो एक निर्णय तुम्हाला पूर्ण करायचा आहे. स्वतःसोबत एखादी कमिटमेंट केली असेल तर ती पूर्ण करा. कारण जे लोक सक्सेसफुल झालेले आहेत किंवा सक्सेसफुल बिझनेसमॅन आहे किंवा कुठल्याही फील्डमध्ये जे लोक सक्सेसफुल झालेले आहेत तर त्यांची एक क्वालिटी लक्षात घ्या. त्यांची एक गोष्ट पक्की आहे की ते स्वतःच्या प्रत्येक गोष्टीवर पक्के आहेत. छोटे छोटे गोल सेट करा, ते अचीव करत जा. एकदमच मोठ्या गोष्टी शक्य नाही मित्रांनो, कारण हळूहळू छोटे स्वप्न अचानक मोठे होतात आणि मग जेव्हा ते स्वप्न मोठे होतात तर तुम्हालाच कळणार नाही की ते स्वप्न कधी मोठं झालं. अचानकच मोठं स्वप्न पाहण्याचा विचार करू नका. छोट्या छोट्या गोष्टी आजपासूनच करायला सुरुवात करा. जर तुम्हाला काहीतरी करायचं असेल ना तर तुम्ही स्वतःला आतून स्ट्रॉंग बनवायला हवं. तुम्ही स्वतः आतून स्ट्रॉंग असायला हवं. जर तुम्ही चोवीस तास स्वतःबद्दलच विचार करत असाल तर मग तुम्ही काय जगाचं भलं करणार? तुम्ही फक्त स्वतःच्याच फायद्याचं पाहणार. आणि जर काही करायचंच असेल ना तर स्वतःच्या मनाला सांगा की मला हे अचीव करायचं आहे, मला काहीतरी करायचं आहे आणि काहीतरी करण्यासाठी मला आधी काहीतरी बनायचं आहे.
मग ते काहीही असो, तुम्ही कुठल्याही फील्डमध्ये जा, मी त्यामध्ये एवढे एफर्ट होतेल की कुणीही आतापर्यंत एवढी मेहनत केली नसेल, एवढी मेहनत मी करेल हे स्वतःला आधी सांगायचं आहे. इथेच तुम्ही अर्धी लढाई जिंकली मित्रांनो. ज्यावेळी तुम्हाला असं वाटेल की जग एकीकडे चालले आहे, सगळे माझे मित्र एकीकडे चालले आहे आणि मी वेगळाच एकटा पडलो आहे, मी एकटा वेगळं काहीतरी करतो आहे, असं ज्यावेळी तुम्हाला वाटेल तर समजून घ्या की तुम्ही वेगळं काहीतरी करत आहात, म्हणजे तुम्ही युनिक गोष्टी करत आहात. वेगळं काहीतरी करण्याचा दम सर्वांमध्येच नसतो मित्रांनो. आयुष्यात काहीतरी करत राहा. काहीच न करता तसेच राहिलात तर आयुष्यामध्ये एका सिच्युएशनला तुम्हाला असे वाटेल की मी काहीतरी करू शकलो असतो पण मी काही केलं नाही. नंतर पश्चाताप येण्यापेक्षा आत्ता सुरू करा. खूप मोठ्या मोठ्या गोष्टी नाही पण छोट्या छोट्या गोष्टींपासून नक्कीच सुरुवात करा मित्रांनो. स्वतःला कधीच कुणापेक्षा कमी समजू नका. काही करायचं असेल तर त्याची सुरुवात आज आणि आत्ताच करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो? व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, आपलं जीवन एक रंगमंच हे चॅनल सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तुम्हाला जितकं जास्तीत जास्त जमेल तेवढं शेअर करा. Thank you friends, thanks for watching.